नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मराठा आरक्षणाबद्दल कोर्टामध्ये जी सुनावणी चालू आहे त्याबाबत अपडेट पाहायचं आहे. कारण मित्रांनो, हे अपडेट मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि कोणतंही अपडेट उपलब्ध झालं की ते आपण आपणासाठी उपलब्ध करून देत असतो. तर या ठिकाणी पहा, काल जी मराठा आरक्षणाबाबत कोर्टात सुनावणी झाली त्याबद्दल कोर्टाची सद्यस्थिती आणि सरकारने काय त्या ठिकाणी आपलं प्रतिज्ञापत्र सादर केलं पहा. मराठा आरक्षण हे घटनेच्या आधारेच राज्य सरकारचे उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. सामाजिक व शैक्षणिक मागास घटकांना शैक्षणिक क्षेत्रात व सरकारी नोकऱ्यात पुरेसे प्रतिनिधित्व देणे हे राज्य सरकारचे घटनात्मक कर्तव्यच आहे. घटनेच्या चौकटीतच बसवून राज्य सरकारने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा कायदा केला आहे, असा दावा राज्य सरकारने उच्च न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात केला आहे. असा प्रवर्ग तयार करून व त्यात मराठा समाजाला समाविष्ट करून सोळा टक्के आरक्षण देणे अयोग्य वा अतिरिक्त ठरत नाही, असाही सरकारचा दावा आहे. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणासंदर्भात घालून दिलेली पन्नास टक्क्यांची वयोमर्यादा सर्व राज्यांना लागू होऊ शकत नाही, अशी भूमिका सरकारने घेतली आहे. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्यासंबंधी कायद्याला अनेकांनी आव्हान दिले आहे. यावर यावर त्यावर सामान्य प्रशासन विभागाने प्रतिज्ञापत्र सादर करून बाजू मांडली. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा कायदा घटनेच्या चौकटीत असून त्यात घटनेतील तरतुदीचे उल्लंघन झालेले नाही. मागासवर्ग आयोगाने सर्वेक्षण, विश्लेषण, तपास आणि संशोधन करूनच मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण अधोरेखित केले आहे. हा कायदा करण्यामागे आयोगाचा अहवाल हे सबळ कारण आहे, असे प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकांचा विचार करून मराठा समाजाला आरक्षण दिल्याचा आरोपही सरकारने फेटाळला आहे. याविषयीच्या सर्व याचिकांवरील सुनावणी तेवीस जानेवारी रोजी होईल. तर मित्रांनो, तेवीस जानेवारी हे या संपूर्ण आरक्षणाचं अल्टिमेटम आहे. एकूणच मेगा भरतीचं अल्टिमेटमसुद्धा मित्रांनो तेवीस जानेवारी आहे आणि तेवीस जानेवारीलाच करेल की नेमकी मेगा भरती कधी होईल. कारण काल शिक्षण मंत्र्यांनीसुद्धा मुलाखतीत सांगितलं की आता भरती घ्यायला काय हरकत नाही, पण जे संघटनावाले आहेत ते सांगत आहेत की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न कोर्टामध्ये मिटत नाही, फायनल निर्णय येत नाही, तोपर्यंत कोणतीही भरती प्रक्रिया करण्यात येऊ नये. त्यामुळे मित्रांनो तेवीस तारखेलाच फायनल करेल की नेमकं काय होणार आहे आणि तेवीस तारखेपर्यंत आपल्याला वेट अँड वॉच करावं लागणार आहे. मित्रांनो, तुमचं मत काय प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.